त्र्यंबकेश्वर परिसरात जोरदार पाऊस बरसलाय. पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी साचलेलं पाहायला मिळालेलं आहे. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्र्यंबकेश्वर परिसरात पहाटेच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. अर्धा एक तासाच्या पावसात रस्त्यावर पावसाचं पाणी साचलंय. शहरातील रस्त्यांवरून पाणी वाहत असून पावसाचा जोर कमी झाल्यानं पाणी ओसरलंय. पावसाचा जोर वाढला तर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला जाणार आहे. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसताना दिसतोय आणि त्याचबरोबर आता ही दृश्य आपण त्र्यंबकेश्वरची पाहतोय, जिथं पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळतंय. जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्याचबरोबर रस्त्यांवर पाणी झाल्याचं चित्र आहे. आपण पाहतोय ही नाशिकमधली दृश्य. त्र्यंबकेश्वर परिसरात जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलंय. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.